मला एक मिनिट साहेब बोलतो हॅलो हा साहेब बोला कोण पुजारी मल्लिकार्जून तू कुठल्या तरी एका माणसाला ब्लॅकमेल करतोय ते कुठल्या तरी एका पोरीवर ना तुमच्याकडे आलं का अरे माझ्याकडे नाही ते शरद पवार साहेब आणि प्रफुल्ल कडे गेले करत नाही साहेब ती मुलगी आपल्याकडे न्याय मागायला उद्योग मेंटत मी काय केलं साहेब मी त्याला ब्लॅकमेल केलं मालक टी सिरीजचा मालक येतो हो साहेब माहिती आहे मला ती मुलगी आत्महत्या करायला गेली होती म्हणून दे तिला ते तू कशाला बदनाम होतो त्याच्यामध्ये मी काय मी काय त्याला काय बोललो का साहेब मी काहीच नाही बोललो ना फक्त तोच मला बोलला की त्या मुलीला समजावा गुन्हा दाखल करू देऊ नका बोला मी काय समजवणार बाबा तुझं काय असेल तर तो येऊन भेटून गेला मला नवी मुंबईमध्ये बोला मी समजवतो त्या मुलीला ब्लॅकमेल तर काय मध्ये पडू नको त्याला सांग तुझं तूबत ठीक आहे सर